नमस्कार, महाराष्ट्र अपडेट्समध्ये तुमचं स्वागत. घडलेल्या सविस्तर बातम्या पाहण्या अगोदर नजर टाकूयात महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. बारामतीत युगेंद्र पवार यांच्या नेतृत्वात जनसुरक्षा कायद्याविरोधात आंदोलन. सुनील तटकरेंना संपवणारा रायगडमध्ये जन्माला यायचा आहे, सायली दळवी यांचं वक्तव्य. काहीही झालं तरी ओबीसी समाजासाठी मागे हटणार नाही, ओबीसी नेते सुभाष राऊत यांची ग्वाही. देश मनमानीने नाही तर आंबेडकरांच्या संविधानाने चालणार, सुप्रिया सुळे यांचं वक्तव्य. नमस्कार, मी ऋतुजा आणि आपण पाहताय News Uncut. महत्त्वाच्या हेडलाईन्स नंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने. बारामतीत महाविकास आघाडीचे नेते आणि कार्यकर्ते जनसुरक्षा कायद्याविरोधात रस्त्यावर उतरले आहेत. युवा नेते युगेंद्र पवार यांच्या नेतृत्वाखाली आंबेडकर पुतळ्यासमोर जोरदार आंदोलन करण्यात आलंय. सरकारनं आणलेला जनसुरक्षा कायदा हा खरं तर जनतेचा आवाज दाबण्याचा हत्यार असल्याचा आघाडीचा आरोप आहे. जनसुरक्षा नाही तर जनदबाव असा नारा देत कार्यकर्त्यांनी सरकारविरोधात संताप व्यक्त केलाय.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेब आणि महाविकास आघाडीचे सगळे मित्रपक्ष काँग्रेस, शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे आम्ही सगळे एकत्र आलो आणि आपण जो जनसुरक्षा विधेयक कायदा त्यांनी 2024मध्ये तिथं लागू केला आहे, त्याचा आपण इथं निषेध करायला आपण सगळे जमलोय. तो कायदा तेव्हा त्यांनी तिथं लागू केला खरा, त्यांनी तिथं नक्षलवादीचा बहाणा दाखवून तो कायदा तिथं लागू केला. पण आता जे कोण लोक जे कोण ह्या सरकाराच्या विरोधात बोलतील किंवा जे कोण आपले विरोधक आहेत त्यांना ते तिथं अटक करतील. जे कोण पत्रकार असतील किंवा दुसरे जे लोक जे सरकाराच्या विरोधात जे बोलतात त्यांना सरळ ते तुरुंगात तिथं टाकू शकतात. आणि ह्याच्या आधी पण आपल्याकडे अनेक वेगळे वेगळे कायदे होते जे खरे जे सिरियस क्रिमिनल्स असतात त्यांच्यासाठी, मग UAPA कायदा असेल किंवा मोका असेल, आणि त्याच्यामुळे एक नवीन कायदा आणायची खरं तर गरज नव्हती. त्यांनी बहाणा तो नक्षलवादींचा दाखवलाय, पण जो कोण ह्या सरकाराच्या विरोधात बोलेल त्यांना सरळ ते आतमध्ये तुरुंगात टाकतात. जर एखाद्या संघटनेला त्यांनी तिथं ब्लॅकलिस्ट केलं तर तुम्ही त्या संघटनेचा जर मेंबर असाल तरी तुम्हाला आतमध्ये ते टाकू शकतात. लाखो रुपयांची फाईन ते तिथं तुम्हाला पेनल्टी लावू शकतात. आणि ह्या कायद्याच्या विरोधात आपण सगळे राष्ट्रवादी काँग्रेस, आपले मित्रपक्ष काँग्रेस, शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे, महाविकास आघाडीचे सगळे मित्रपक्ष आपण आज 10 सप्टेंबर आणि परत 2 ऑक्टोबरला महाराष्ट्रभर आपण आंदोलन करतोय आणि या कायद्याचा आपण निषेध करतोय. तसंच आपण आज बारामतीमध्ये सुद्धा या कायद्याचा.
आमदार महेंद्र दळवी हे सुनील तटकरे यांच्यावर नेहमीच टीका करतात. त्यामुळे आमदार दळवी यांनी कधीतरी सुनील तटकरे हे लोकांना घडवतात त्या विषयावर देखील बोलावं, असा टोला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाच्या राज्य प्रवक्त्या ॲडव्होकेट सायली दळवी यांनी लगावलाय. महेंद्र दळवी यांनी रोहामधील एका कार्यक्रमात खासदार सुनील तटकरे यांच्यावर जोरदार टीका केली होती. या टीकेला प्रत्युत्तर म्हणून सायली दळवी यांनी त्यांचा समाचार घेत प्रत्युत्तर दिलंय. सुनील तटकरे यांना संपवणारा रायगडमध्ये अजून जन्माला यायचा आहे, असं त्या म्हणाल्यात. पाहूयात.
तटकरे साहेबांवरती महेंद्र दळवी साहेब नेहमीच त्या ठिकाणी टीका करत असतात आणि ते नेहमीच असं म्हणतात, तटकरे साहेबांनी इतक्या लोकांना संपवलं, तितक्या लोकांना संपवलं. पण कधीतरी महेंद्र दळवींनी या विषयावर देखील चर्चा करावी की तटकरे साहेबांनी किती लोकांना घडवलं. आणि स्वतः महेंद्र दळवी हे काही वर्षापूर्वी त्याच तटकरे साहेबांचं नेतृत्व त्या ठिकाणी मान्य करत त्यांच्या विचारधारेवरती काम करत होते. राहिला प्रश्न तटकरे साहेबांना संपवण्याचा, तर तटकरे साहेब ही एक व्यक्ती नाही, तर तटकरे साहेब हा एक विकासाचा विचार आहे. तो रायगडच्या कणाकणात, कानाकोपऱ्यात आणि संपूर्ण रायगडभर नव्हेच तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पसरलेला आहे. त्यामुळे साहेबांना संपवणं हे काय महेंद्र दळवी साहेब आपल्यानी तर शक्य नाही. किंबहुना मी असं म्हणेन की तटकरे साहेबांना संपवणारा या रायगडच्या मातीत अजून जन्माला यायचा आहे. माझा दुसरा एक सवाल आमदार महोदयांना राहील की ते असे म्हटले की अजितदादांची बाजू मांडून साहेबांनी त्या ठिकाणी चुकी केली. तुमचे शीर्ष नेतृत्व हे आदरणीय शिंदे साहेब आहेत. जर त्यांच्याबद्दल समाजामध्ये चुकीचा समज पसरवला जात असेल तर तुम्ही तुमच्या नेत्याची बाजू मांडणार की नाही? तसेच अजितदादा हे आमचे शीर्ष नेतृत्व आहेत, त्यांच्याबद्दल जर समाजामध्ये चुकीचं पसरवलं जात आहे तर प्रदेशाध्यक्ष म्हणून आणि आम्हा सर्वांचीच त्या टीकेला उत्तर देणं हे त्या ठिकाणी आद्य कर्तव्य आहे. राहिला प्रश्न अजितदादांच्या कामाचा, तर माझ्यापेक्षाही जास्त चांगलं महेंद्र दळवींना आदरणीय अजितदादांचं काम त्या ठिकाणी माहीत आहे. त्यांची कितीतरी समाजोपयोगी समाजहिताची कामं आणि त्यांची देखील कामं आदरणीय अजितदादांनी त्या ठिकाणी मार्गी लावलेली आहेत.
ओबीसी समाजाच्या हक्कांच्या लढ्यात काहीही झालं तरी मी मागे हटणार नाही, अशी ठाम भूमिका समता परिषदेचे नेते सुभाष राऊत यांनी व्यक्त केली आहे. बीड येथे झालेल्या जाळपोळीच्या घटनेत मला देखील फटका बसला, परंतु मी भुजबळ साहेबांचा खरा कार्यकर्ता आहे, लढा मागे हटून देणार नाही, असे ते म्हणालेत. राऊत पुढे म्हणालेत की ज्या आमदारांच्या घरांची जाळपोळ झाली ते आमदार आज सत्ताधाऱ्यांचे पाय चाटण्यासाठी गेलेत. अशा लोकांच्यामुळे समाजाची फसवणूक होत आहे, अशी खंतही राऊत यांनी व्यक्त केली आहे.
आपण पाहिलं असेल मधली बीडची जाळपोळ झाली, त्या बीडच्या जाळपोळीमध्ये त्या ठिकाणी मला पण फटका बसला, परंतु आदरणीय भुजबळ साहेबांचा एक सच्चा कार्यकर्ता आहे. बाकी आमदारांचे घर जाळले, ते पाय चाटायला तिथे गेले, पण एकटा हा भुजबळ साहेबांचा कार्यकर्ता ह्या ओबीसी लढ्यासाठी काही झालं तरी मागं हटणार नाही. आणि निश्चितच हे निजामाचं गॅजेट आम्ही रद्द केल्याशिवाय या ठिकाणी गप्प बसणार नाही. त्या माध्यमातून आम्ही सरकारला या ठिकाणी.
महाविकास आघाडीने आज विधानसभेत सरकारने आणलेल्या नव्या कायद्याला जोरदार विरोध दर्शवलाय. एकीकडे सरकार नक्षलवाद संपवल्याचा दावा करतंय आणि दुसरीकडे त्याच कारणासाठी नवे कायदे का आणले जात आहेत असा सवाल उपस्थित केला जातोय. संविधानाच्या विरोधात जाणारे कायदे ते कोणत्याही परिस्थितीत मान्य करणार नाहीत. महाविकास आघाडीने हे स्पष्ट केलंय. हा देश कोणाच्या मनमानीने चालणार नाही, तर तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानेच चालेल, असं ठाम वक्तव्य सुप्रिया सुळे यांनी केलंय. यासह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा News Uncut.
पॉडकास्टवाले पॉपकॉर्नच्या गणपती विशेष भागात पुण्यातील मानाची दोन मोठी मंडळं येऊन ठाकणार समोरासमोर. तर अनुभवा हा थरा.
तसं नाही हो काही की सगळे गणेशाची आराधना करतात, सगळे खूप छान एन्जॉय करतात, खेळीमेळीचं वातावरण आहे जसं आम्ही करतो. वडील एका मंडळात असतात, मुलगा एकाचाच असतो, चुलते एका मंडळात असतात अजून. म्हणजे असं होतं की एखाद्या मंडळात चहा आला ना त्याला अरे त्यांच्याकडे चहा आलाय का बघ, नाही तर बोलव याला.
कॉम्पिटिशन नसून कॉपरेशन आहे आता.
हो, वा वा.
तुळशीबाग म्हटलं ना की महिला आणि तुळशीबाग हे अतूट नातं आहे. महिलांचं माहेरघर तुळशीबागेला समजलं जातं आणि वर्गणीबद्दल काय थोडंसं काहीतरी वेगळं वातावरण केलं जातं.
की वर्गणी हे काय आहे, तर वर्गणी हे लोकांना कनेक्ट आणि फीडबॅक घेण्याचं माध्यम आहे.
काय माहिती का, जगामध्ये तुम्ही सगळं काही करू शकता, पण समोरच्या खिशातनं एक रुपया काढणं हे किती अवघड असतं आणि ती कला आम्ही त्यावेळेस शिकलो. त्यामुळे असं म्हटलं जातं की गणेशोत्सव हे एक मॅनेजमेंट स्कूल आहे.
गणेशोत्सवाचा कायम प्रश्न होतो की अरे गणेशोत्सवातनं राजकीय कार्यकर्ते कसे घडले जातात, की जो 10 वर्ष रस्त्यावर उतरून काम करतो, जो प्रशासनाबरोबर विषय मांडू शकतो, जो जनतेचे विषय सॉल्व्ह करू शकतो, असाच तर लोकप्रतिनिधी आपल्याला पाहिजे ना. या पाण्यात आम्ही विसर्जित करू का हो, की जिथं आज आपण आपल्या नदीचं पाणी पिऊन दाखवतो का? मला चॅलेंज आहे की आता आपल्यापैकी कोणी पाणी, मग या पाण्यात आपल्या गणपतीला विसर्जित करायचं का?
तर धमाल मस्ती किस्सांनी भरपूर आणि मित्रमंडळासोबत पाहावा असा गणपती विशेष पॉडकास्ट नक्की पहा.
विश्रांतीनंतर स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. नाशिकच्या मालेगाव येथील गाजत असलेल्या बोगस शिक्षण भरती घोटाळा प्रकरणी नाशिकच्या आर्थिक गुन्हे शाखेने आतापर्यंतची सर्वात मोठी कारवाई केली आहे. जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागातील शिक्षणाधिकारी, उपशिक्षणाधिकारी आणि कार्यालयीन अधीक्षकासह प्रमुख अधिकाऱ्यांना मध्यरात्री अटक करण्यात आली आहे. या कारवाईमुळे नाशिकच्या शिक्षण क्षेत्रात प्रचंड खळबळ उडाली आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या अटकेमुळे या घोटाळ्यात आणखी कोण कोण सामील आहे हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. पाचोरा तालुक्यातील खडकदेवळा येथील हिवरा मध्यम प्रकल्पाच्या पाटचाऱ्या गेल्या अनेक वर्षांपासून साफसफाई नसल्याने या पाटचाऱ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात घाणीचं साम्राज्य पसरलंय. या पाटचाऱ्यांमध्ये पाणी साचून ते आजूबाजूच्या शेतांमध्ये झिरपत असल्याचे शेतकऱ्यांचे म्हणणे आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. तरी संबंधित विभागाने त्वरित याची दखल घेऊन पाटचाऱ्यात स्वच्छता मोहीम राबवून शेतकऱ्यांना दिलासा द्यावा.
तर आपल्याकडे अतिवृष्टी पाऊस झाल्यामुळे शेतीला खूप मोठं नुकसान झालेलं आहे आणि विशेष म्हणजे आपले जे पाटसारी आहे त्याच्यामुळे स्वच्छता झाले नसल्यामुळे त्याच्यात खूप मोठ्या प्रमाणात पाणी शेतातले जाते आणि ते साचतं. त्याच्यामुळे आजूबाजूच्या पूर्ण परिसरातील शेतीला नुकसान होत आहे. प्रशासनाने ते पाटसारी स्वच्छ करावी आणि जे रस्त्याचे ड्रेन आहे ते पण स्वच्छ करावे, खोलीकरण करावी आणि जे ड्रेनचं पाणी आहे जे दुसऱ्या बाजूला निघतं तिथं पाईप बसवले नसल्यामुळे तिथं खूप मोठ्या प्रमाणावर शेतीचं नुकसान होतं आहे. माझ्या बाजूलाच बघू शकता तुम्ही, मक्याच्या इतकं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे की अक्षरशः तो चारा आम्ही गुरांना खाऊ घालतो आहे, त्याच्यात उत्पन्न शून्य झालेलं आहे डायरेक्ट अक्षरशः. ही परिस्थिती शेतकऱ्यांची. प्रशासनाने या.
बीड शहरातील बशीरगंज परिसरात तहरी बिर्याणी हाऊस या हॉटेलमध्ये भीषण आग लागल्याची घटना घडली आहे. काही क्षणातच आगीने विक्राळ रूप धारण केल्याने हॉटेलचे मोठं नुकसान झाले. धुराचे लोट संपूर्ण परिसरात पसरले होते. आग लागल्याची माहिती मिळताच नागरिकांची घटनास्थळी मोठी गर्दी झाली. परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी अग्निशामक दलाने घटनास्थळी धाव घेऊन आगीवर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न केलाय. या आगीत सुदैवाने कोणतीही जीवितहानी झालेली नाही. यासह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा News Uncut.
या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त 1500 पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त 3300 मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त 1700 पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
विश्रांतीनंतर स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. कृषी उत्पन्न बाजार समिती लाखनी येथील तत्कालीन संचालक मंडळाने सरकारी नियमांना हरताळ फासत बनावट GST bill सादर करून वैध मापनशास्त्र कार्यालयाची फसवणूक केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. 2020 मध्ये बसवलेला 60 मेगाटन क्षमतेचा वाहन काटा आता जप्त करण्यात आला असून यामध्ये समितीला दरमहा 60,000 रुपयांचा तोटा होणार आहे. सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर दीपराज इलमकर यांच्या प्रयत्नांमुळे सदर घोटाळा उघडकीस आला असून तत्कालीन संचालकांवर फौजदारी गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली आहे.
एका स्थानिक रहिवाशांनी तक्रार केली की हा काटा बेकायदेशीर आहे, म्हणून आम्ही तपासणीसाठी आलो. तपासणीला आल्यानंतर आमच्या लक्षात आलं की हा काट्याचं पडताळणी मुद्रांकन जे वर्षाला करायला पाहिजे ते केलेलं नव्हतं, म्हणून आम्ही तो काटा आमच्या ताब्यात घेतला आहे. आता याचं फर्दर इन्व्हेस्टिगेशन करणार. त्यांचं म्हणणं आहे की त्यांनी तुमच्या डिपार्टमेंटला यांनी जे कागदपत्र सादर केले ते कागदपत्रसुद्धा फॉर्जरी केलेली आहेत, बोगस आहेत. तर ते पुढचं इन्व्हेस्टिगेशन आहे, त्यानंतर आपण त्याच्यावरती कारवाई करू. पण तुर्तास आम्ही हा काटा वापरापासून बंद केला आहे आणि आमच्या ताब्यात घेतलेला आहे.
धाराशिवमध्ये रोजगार हमीच्या शासकीय कर्मचाऱ्यांवर जीवघेणा हल्ला करण्यात आलाय. भूम पंचायत समितीचे पालक तांत्रिक अधिकारी रवी राख व त्यांचा सहाय्यक कृष्णा बांगर यांच्यावर हा हल्ला करण्यात आलाय. बोलेरो गाडी रस्त्यात अडवून टू व्हीलरवर आलेल्या 6 तरुणांनी हा हल्ला केलाय. रोजगार हमीच्या बिलावरून हा हल्ला झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. जखमींवर सध्या उपचार सुरू असून पोलीस याबाबत तपास करत आहेत. जळगाव धुळे राष्ट्रीय महामार्गावर पारोळा तालुक्यातील म्हसवे शिवारात पोलिसांनी मोठी कारवाई करत अंमली पदार्थांची तस्करी उघडकीस आणली आहे. एका राजस्थानी ढाब्यावर छापा टाकून पोलिसांनी तब्बल 164 किलो 684 ग्रॅम वजनाचे अफूचे सुकलेले बोंडे जप्त केलेत. या कारवाईत अंमली पदार्थांसह एक ट्रक, एक हॅरियर कार आणि रोख रक्कम असा एकूण 50 लाखांहून अधिक किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. या प्रकरणी आरोपी शैतानाराम विश्नोई आणि त्यांचा फरार साथीदारांविरुद्ध NDPS कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय.